देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
लालबागच्या राजाला दर्शनासाठी भाविकांची गर्दी. लालबागच्या राजाचे सर्वांनाच आतुरता असते आणि आपल्या लालबागचा राजाच्या दर्शनासाठी भाविक भक्त अगदी मनोभावी दर्शन घेण्यासाठी येत असतात. देशाच्या कानाकोपऱ्यामधून आपल्या गणरायाला नतमस्तक होण्यासाठी, साकडं घालण्यासाठी अगदी गुण्या गोविंदाने दर्शन घेत असतात. दर्शनासाठी मोठमोठे नेते आणि सेलिब्रिटीजसुद्धा येत असतात. आज सकाळी 11 वाजता देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी लालबागच्या राजाचे दर्शन घेतले. त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दीपक केसरकर, विनोद तायडे व इतर नेतेसोबत दर्शन घेतले. कालच उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्यांचे शिवसेना पक्ष नेते लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आले होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.